आम्ही बघू.
देऊन टाकले, स्पीड ब्रेकर टाकले. हा eknath shinde मुख्यमंत्री झाला तेव्हा सगळे स्पीड ब्रेकर हटवून टाकले आणि पुन्हा विकासाला चालना दिली. आणि म्हणून म्हणून मी सांगतो, मुंबईमध्ये खड्ड्याचा प्रवास इतके वर्ष कोणी केला? इतके लोक ऍक्सिडेंटमध्ये मेले, त्याला जबाबदार कोण? मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजींनी मिळून त्या आयुक्तांना बोलवून सांगितलं, मुंबईचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करा. बोले काय प्रॉब्लेम आहे का? बोले काय प्रॉब्लेम नाही, दरवर्षी आम्ही पन्नास किलोमीटर करतो. पन्नास किलोमीटर करणं काय नियम आहे? बोले नाही. मग दोन टप्प्यामध्ये पूर्ण मुंबईचं कॉन्क्रिटायझेशन करण्याचा निर्णय घेतला आणि एक टप्पा जवळपास आता पूर्ण होतोय. पुढच्या दीड दोन वर्षात मुंबई खड्डे मुक्त होईल, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होतील. का नाही केलं तुम्ही? का दरवर्षी त्या खड्ड्यामधून रिपेअरिंग करून डांबरातून कांढरातून पांढरं करायचं, पांढऱ्यातून काळं करायचं, खड्ड्यातून पैसे खायचे, खड्ड्यात लोकांना घालायचं आणि लोकांना मारायचं, हे पाप तुम्ही केलं. मुंबईतल्या एस टी पी, मुंबईमधल्या एस टी पी पंचवीस वर्ष तुम्ही करू शकले नाही. हे सगळं घाण, दुर्गंधी, प्रदूषण असंच समुद्रात सोडत होते. आपलं सरकार आल्यानंतर एस टी पीच्या कामाला आपण चालना दिली. एस टी पी आता कार्यान्वित होतील आणि हे जे काही पाणी दिसतंय समुद्राचं, हे आता काळं आहे, पण ते निळं झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण ते काम पंचवीस वर्ष झालं नाही ते आपण केलं. केंद्र सरकारच्या मदतीने अनेक प्रकल्प आपण पूर्ण करतोय. मुंबईला ग्लोबल फिनटेक हब आपण करतोय. परवाच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित पाच इंटरनॅशनल युनिव्हर्स युनिव्हर्सिटी सोबत करार झाले. M M R education hub होणार, M M R growth engine होणार. हे महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. विकासाला चालना देण्याचं काम होत आहे. नवी मुंबईचं एअरपोर्ट आपण करतोय, झालंय, आता त्याचं उद्घाटन होईल. वाढवणला देशातलं सगळ्यात मोठं बंदर होत आहे, तिथे देखील आपण विमानतळ एअरपोर्ट करतोय. हे विकास, air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity, हे सगळं असेल तेव्हा राज्य पुढे जातं. आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त जोर ज्या देशाचा राज्याचा असतो त्या राज्याचा विकास वेगाने होत असतो. आणि म्हणून गेल्या तीन वर्षात इतकी कामं आपण केली, विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि म्हणून मुंबईचं आंतरराष्ट्रीय दर्जावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्व पुढच्या दोन चार वर्षात वाढल्याशिवाय राहणार नाही. हा एकनाथ शिंदेची कमिटमेंट आहे आणि eknath shinde एकदा कमिटमेंट करतो ती पूर्ण करतो. आणि म्हणून स्थगिती सरकार बदलून प्रगती सरकार आपण आणलं. No reason, on the spot decision करणारं आपलं सरकार आहे.